श्रमिक जनरल कामगार संघटनेकडून नांदणी ग्रामपंचायत समोर धरणे आंदोलन. ग्रामपंचायत कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी श्रमिक जनरल कामगार संघटनेच्या वतीने सर्व कामगारांच्या उपस्थितीत धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कॉम्रेड अप्पा पाटील यांनी प्रलंबित मागण्यांसाठी नांदणी ग्रामपंचायतच्या व्यवस्थापनाशी बोलणे केले व त्यानंतर त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज नांदणी येथील ग्रामपंचायत कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी धरणे आंदोलन आयोजित केलेलं होतं. वास्तविक या ठिकाणच्या ग्रामपंचायत कामगारांना किमान वेतनाप्रमाणे पगार मिळत नाही, त्याप्रमाणे राहणीमान भत्ता मिळत नाही, तर शासकीय सवलती मिळत नाहीत. यासाठी दोन वर्षापूर्वी माननीय कामगार न्यायालय कोल्हापूर या ठिकाणी आम्ही दावा दाखल केला होता. त्या दाव्यामध्ये माननीय न्यायाधीशांनी मार्च दोन हजार एकवीस साला आदेश दिला होता की बाबा या कामगारांना किमान वेतनाप्रमाणे पगार अदा करण्यात यावं. त्यावेळेला या ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी चर्चा करून त्यावेळची किमान वेतन लागू केलं होतं. परंतु त्यानंतर सातत्यानं पाठपुरावा करून सुद्धा वाढीव राहणीमान भत्ता जो का दर सहा महिन्याला येतोय त्याची अंमलबजावणी या ठिकाणी केलेली नाही. या वाढीव राहणीमान भत्ता इतर मागण्यांची पूर्तता करावी यासाठी आम्ही सातत्यानं पाठपुरावा केलेला आहे. लेखी निवेदन दिलेलं आहेत, अर्ज केलेले आहेत, विनंत्या केलेल्या आहेत, तरीसुद्धा ग्रामपंचायतनं कोणतीही दखल घेतलेली नाही. म्हणून आज या ठिकाणी एक दिवसाचं धरणे आंदोलन आम्ही सगळ्या कामगारांनी आयोजित केलेलं आहे. या संदर्भात माननीय सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या बरोबर चर्चा झाली. परंतु यामध्ये त्यांनी कामगारांना किमान वेतन आणि कायद्याच्या आदेश, माननीय न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी असमर्थता दर्शवलेली आहे, तसं लेखी पत्र दिलेलं आहे. त्यामुळं आम्ही इथून पुढच्या काळामध्ये हे आंदोलन अधिक तीव्र करणार आहोत आणि यामुळं नागरिकांची जी काही गैरसोय होईल त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. परंतु हे आंदोलन कोर्टात जाऊन सुद्धा कोर्टाचा आदेश सुद्धा जर ग्रामपंचायत मानणार नसेल आणि गावातली सफाई करणारे, पाणीपुरवठा करणारे, स्वच्छतेचं काम करणाऱ्या कामगारांना दोन पैसे देण्याबद्दल ग्रामपंचायतीने एवढी उदासीनता दाखवायला नको अशी आमची आग्रही भूमिका आहे. अजूनही आमचं ग्रामपंचायतला आव्हान आहे की त्यांनी चर्चा करून यातून मार्ग काढावा, अन्यथा पुढच्या काळामध्ये बेमुदत संपासारखं आंदोलन करावं लागेल आणि होणाऱ्या परिणामाची सर्वस्व जबाबदारी ही ग्रामपंचायत प्रशासनावरती राहील.